पिंपरी चिंचवड police आणि दरोडेखोरांमध्ये झालेल्या झटापटीमध्ये DCP Shivaji Pawar आणि सहाय्यक police निरीक्षक प्रसन्न जराड हे गंभीर जखमी झालेले आहेत. खरं तर ही जी घटना आहे मध्यरात्री 1च्या सुमारास घडली होती आणि आपण सध्या त्याच परिसरात आहोत. हा जो परिसर दिसत आहे तो केंदूर आणि चिंचोशी गावाला जोडणारा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये police आणि दरोडेखोर हे झटापट झाली होती, समोरासमोर आले होते. आपण या ठिकाणी पाहू शकतो की जी झटापट झाली आणि त्यानंतर जो रक्तस्राव झालेला आहे तो या ठिकाणी पाहू शकतो. खरं तर DCP Pawar आणि चाकणचं एक जे पथक आहे ते या ठिकाणी दरोडेखोर हे जे चिंचोशी गावात दरोडा टाकण्यासाठी येणार आहेत अशी जी माहिती आहे ती मिळाली होती आणि त्यानंतर या परिसरात सापळा रचून या दरोडेखोरांना पकडण्यासाठी दोन पथकं जी आहेत ती दाखल झाली होती. परंतु ज्यावेळेस दरोडेखोर आणि police आमने सामने आले त्यावेळेस थेट दरोडेखोरांनी त्यांच्यावरती कोयत्याने हल्ला केला आणि त्याच्या प्रत्युत्तरादाखल DCP Shivaji Pawar यांनी त्यांच्या पिस्तुलातून दोन गोळ्या झाडल्या. पैकी एक गोळी सचिन चंदर भोसले या दरोडेखोराला लागली, तर दुसरा जो अल्पवयीन आरोपी आहे तो याच परिसरामध्ये पळून जात होता, परंतु त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सचिन चंदर भोसले याच्यावर पुण्यातील ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खरं तर या घटनेनंतर खेड परिसरामध्ये ज्या घटना वाढत आहेत, घडत आहेत दरोडे च्या प्रकरणातील, त्यावरती कुठेतरी जो वचक आहे पोलिसांचा राहिला आहे का नाही असा जो प्रश्न होता तो निर्माण झाला होता. परंतु या घटनेनंतर आता दरोडेखोर जे आहेत किंवा दरोडे जे आहेत ते कमी होतील अशी जी आशा आहे ती व्यक्त केली जात आहेत. परंतु या घटनेमध्ये DCP Shivaji Pawar यांच्या छातीवर 3 ते 4 टाके पडलेले आहेत, तर API Prasanna Jarad यांच्या दंडाला गंभीर जखम झालेली आहे. मुळात गेल्या अनेक दिवसापासून खेड जी पिंपरी चिंचवड police आयुक्तालयाची हद्द आहे त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती दरोड्याच्या घटना घडल्या होत्या. काही दिवसांपूर्वीच बाहुळ या गावामध्ये दाम्पत्यावर हल्ला करण्यात आला होता. अगदी रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने देखील लुटण्यात आले होते आणि त्यानंतर या परिसरामध्ये दरोडेखोरांचं वर्चस्व वाढत होतं आणि यामुळंच त्यानंतर या ठिकाणी police आले, त्यांनी सापळा रचला, परंतु त्यांच्यावरच पोलिसांवरच हल्ला केल्यानंतर पोलिसांना प्रत्युत्तर देत असताना पिस्तुलातून 2 गोळ्या झाडाव्या लागल्या आणि यात सचिन चंदर भोसलेच्या पायाला गोळी लागलेली आहे. त्याच्यावरती पुण्यातील ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परंतु सध्या तरी या घटनेनंतर पोलिसांची जी प्रकृती आहे स्थिर आहे. स्वतः police आयुक्त विनयकुमार चौबे यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे, त्यांची विचारपूस केलेली आहे, परंतु दरोडे थांबणार का हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. कृष्णा पांचाळ, चिंचोशी, pune.